नमस्कार सगळ्यांना, नवीन व्हिडिओमध्ये खूप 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 स्वागत आहे. माझा भाऊ आणि स्वानंदी नाश्ता करत आहे. डोसे केले होते मी नाश्त्याला आणि खूप टेस्टी झाले होते. महत्त्वाची गोष्ट, खूप क्रिस्पी झाले होते. बघा, तुम्ही बघू शकता, सराट्यावरती सुद्धा येत नाही आहे माझा डोसा, इतका क्रिस्पी झालेला आहे आणि कडक झालेला आहे. महत्त्वाची गोष्ट, आणि माझ्या भावाला असेच आवडतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो आज गावाला चालला आहे. तीन चार दिवस राहून झाल्यानंतर मी स्वतःहून त्याला थांब थांब करून थांबवून घेतलं होतं आणि त्याचा आज जायचा दिवस आहे. तर स्वानंदीला मी कित्येकदा सांगितलं की मामा भूर चालला, मामा भूर चालला, तर ती अजिबात त्याला सोडतच नव्हती. अगदी त्याच्या मागे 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 मागेच होती. तो नाश्ता करून राहिला होता तर त्याच्याजवळच बसलीसुद्धा होती. आणि तो बस असा दरवाजाच्या बाहेर जरी गेला कोणत्या कामासाठी तरीसुद्धा ती त्याच्या मागे मागेच फिरत होती. बघा, तिचे बाबा <laughs> घेत होते पण तिच्या बाबाकडे पण जायला तयार नव्हती ती. छान मस्त तिच्यासोबत त्याच्यासोबत तिने नाश्ता केला. नंतर माझ्या अहोंनासुद्धा मी डोसे खाऊ घातले. हे बघा, मॅडम तिच्या बाबासोबत खेळत होती. खूपच छान. आता पकडना पकडणी वगैरे, लप्पन छप्पन, भॉ करणं, भरपूर विविध विविध असे गेम शिकली शिकलेली आहे माझी स्वानंदी. आपडी थापडी, गुळाची पापडीसुद्धा करते ती. कानं पकडून चाऊ म्याऊसुद्धा करते. इतके सगळे जे काही आपले पारंपरिक जुने ट्रेडिशनल खेळ आहेत ते ती मी तिला शिकवण्याचा प्रयत्न करते आणि ते सगळे ती खेळते आणि खूप छान असं मला खूप छान वाटते. आपडी थापडीसाठी तर आपले हात आतमध्ये जरी असले ना तरी ती म्हणते असे हात ठेव म्हणते आणि स्वतःहूनच आ असं काहीतरी गाणं म्हणते. मला इतकं छान वाटते ती अशी करते तेव्हा, खूपच छान वाटते. आणि खूप कौतुकाचं वय असते हे, खूप जास्त कौतुक वाटते या वयामध्ये बाळाच्या. एक वर्षानंतर जेव्हा ते खूप जास्त ॲक्टिव्ह व्हायला लागतं आणि खूप काही समजायला लागतं त्याला तेव्हा. तर हे बघा, माझ्या भावासाठी मी इडल्या, थोडंसं सारण उरलं होतं माझ्याकडे तर त्याच्यासाठी इडल्या केलेल्या आहे. आणि हे बेसन आणि पिठलं आणि पोळी दिलेली आहे त्याला डब्याला जेवायला, कारण पाच सहा तास लागणार होते त्याला जेवाय जायला गावाला, म्हणून त्याच्यासाठी डब्बासुद्धा केला. आणि त्याला इडली खूप आवडते, तर थोडंसं बॅटर उरलं होतं त्याचं इडलीसुद्धा करून दिली त्याला. तर हे बघा, इकडे थोडीशी इडली व्हायला वेळ होता तर इकडे त्यांचं चालू होतं काहीतरी.
आणि डान्स तर माझ्या स्वानंदीचा फेवरेट आहे. कशाचाही आवाज हो, कशाचाही. सैराट पिक्चरमध्ये नाही का ते तिघंजणं रेल्वेच्या आवाजावरती डान्स करतात, तसं काहीसं आहे माझ्या स्वानंदीचं. ती कशाच्याही गाण्यावर, कशाच्याही आवाजावर डान्स करू शकते. तर ती कधी पण डान्स करतच दिसेल तुम्हाला आमच्याकडे जर तुम्ही कधी आलात तर. आणि हे बघा, इडली तयार होती बनवून, थोडीशी थंडी होऊ दिली, डब्यामध्ये भरली आणि माझ्या भावाला दिली. दिल्याबरोबर तो लगेचच निघाला, कारण की त्याची ट्रेन होती. पण बाय मिस्टेक ती ट्रेन निघून गेली. नंतर त्याला बसनी जावं लागलं. बसनी भरपूर वेळ होतो म्हणून तो ट्रेननी येणं जाणं करतो. आणि त्या तसंही त्याला ट्रेननी थोडंसं फ्री ऑफ कॉस्ट आहे, कारण त्याचं ट्रेनिंग झालेलं आहे रेल्वेमध्ये, भारतीय रेल्वेमध्ये, तर त्याला फ्री ऑफ कॉस्ट आहे. पण तरीसुद्धा त्याला ट्रेन गेली होती तर त्याला बसनी जावं लागलं. आणि हे बघा, हे जे आजोबा तुम्हाला दिसत आहेत हे समोरचे आजोबा आहेत आमच्या अमोरासमोरचे. ते नेहमी स्वानंदीला चॉकलेट देत असतात. त्यांनीच सवय लावलेली आहे स्वानंदीला चॉकलेटची. कुठे गेला सानू दीदीचा राममामा? कुठे गेला राममामा? कुठे गेला मा? भूर गेला. भूर कुठे गेला? भूर गेला. तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि आता जस्ट दिवे लागलेले आहेत, दिवाबत्ती झाली. आणि आत्ता ब्लॉग केलाय मी डायरेक्ट सकाळपासनं. आणि माझा भाऊ पोचलेला आहे घरी. <laughs> बस क्यूट. आणि स्वानंदीला थोडंफार चिडचिड केलं तिने तो गेल्यानंतर. आणि आता तर त्याचा कॉल आला होता. हो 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 हो, त्याच्याकडे बघितलं सुद्धा नाही व्हिडिओ कॉलवरती. हो बिल्लू, तुला जायचं? स्वानंदीला गरमी होत होती तर कूलरच्या हवेमध्ये बसवलेलं आहे तिला. आणि तसे आता खूप गरमीचं प्रमाण वाढलेलं आहे. जाऊ द्या आता पुढचे <laughs> दोन तीन महिने तर गरमीच आहे. तर छोट्या बाळांना चिडचिड होते पण जास्त गरमी वगैरे झाली तर. तर मी जस्ट तिची आंघोळ वगैरे करून दिली. आता होळी झालेली आहे, मी दोन टाईम तिची आंघोळ करत आहे. आता दोन टाईम आंघोळ करत असते. आता थोडंसं बाहेर जाण्याची प्लॅनिंग आहे, तर आता बघू जाणं होते की नाही. कारण स्वानंदीसाठीच मला थोडेसे व्हाईट कलरचे टी शर्ट आणायचे आहेत, कारण की आता उन्हाळा लागलेला आहे आणि व्हाईट कपडे घातल्यामुळे उष्णता शोषून घेतात व्हाईट कपडे. तर मी म्हटलं जेणेकरून तिच्यासाठी दोन तीन महिन्यासाठी कॉटनचे व्हाईट कलरचे वरचे खालचे वगैरे बघावे. खूप मळतात, खूप जास्त. माझ्या इथं तीन चार होते, तर खूप जास्त मळवते, पण तरीसुद्धा व्हाईटच आणायचे आहेत मला, कारण तिच्या हेल्थसाठी चांगले आहे म्हणून. तर चला आता पटकन चहा पिऊन घेते.
चहा प्या वाटत आहे खूप. तर प्लॅनिंग होती बाहेर जायची, फिरायला, शॉपिंग करायला, पण ती फ्लॉप झालेली आहे. म्हणजे स्वानंदी आणि स्वानंदीचे बाबा गेलेले आहे. भरपूर लेट झाला, पावणे आठ वाजत आले आता. आणि आज मी प्लॅनिंग केलेली आहे, मला काहीतरी असं काहीतरी खायचं होतं. म्हणजे आधीच मी माझ्या डोक्यामध्ये प्लॅनिंग केली होती, जर आपण बाहेर वगैरे गेलो तर काहीतरी खाऊन येऊ. आणि तेच नेमकं मला क्रेविंग्स आल्या आणि आम्ही गेलो नाही. तर मी घरीच मस्तपैकी आता काजूची भाजी करणार आहे, काजू करी. त्याच्यासाठी मी इकडे कांदा आणि काजू उकडत घातलेले आहेत. तर चला पटकन स्वयंपाक करून घेते. स्वानंदी आणि स्वानंदीचे बाबा बाहेर गेलेले आहेत तोपर्यंत, कारण मग ती आल्यानंतर सगळ्यात आधी जेवणच मागते. पावणे आठ तर वाजलेले आहेत, साडेआठपर्यंत ते येतील, तोपर्यंत माझा स्वयंपाक झाला पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट मी प्रत्येक ब्लॉगमध्ये सांगत असते, याही ब्लॉगमध्ये सांगते, मी स्वानंदीला आता आम्ही जे जेवतो तेच जेवायला देत आहे. तुम्ही पण तुमचं बाळ एक वर्षाच्या वरती असेल तर त्याच्यासाठी वेगळं काहीही बनवण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्ही डायरेक्टली तुम्ही जे जेवता तेच त्याच्यासमोर सर्व करा आणि तेच बाळ तुमच्या तुम्ही जे खाता तेच बाळ ते तुमचं बघून तेच त्याला खावं वाटत असतं. आणि आपण जर दिलं त्याला स्वतःहून ते खायला तर ते खूप आवडीने खातं, म्हणून तेच द्यायला पाहिजे. आमच्या ताटामध्ये जे असते तेच स्वानंदीच्या ताटामध्ये असते. सो मी जे आता काजूकरीची भाजी आणि हे ते बनवणार आहे ते सगळं काही ती खाणार आहे. आणि तसंही मी मसाला वगैरे तर काही यूज करणार नाही. काजू आणि कांद्याची पेस्ट आहे आणि टोमॅटो आणि कांदा ते रोजचंच, बस एवढंच. आणि बाकीचे काजूचीच ग्रेव्ही आहे, तर काही त्याच्यामध्ये मसाला वगैरे नाही आहे. मी स्वानंदीला आरामात देऊ शकते. तर स्पायसी जर म्हटलं तर आम्ही जेवढं तिखट घरात खातो तेवढंच तिखट स्वानंदी खात आहे सध्या तरी. मला असं वाटलं होतं की तिच्यासाठी वेगळं करावं लागेल, म्हणजे फिक्कं वगैरे, पण ती आम्ही जेवढं खातो तेवढंच खाते, कारण की तिला तिखट लागतच नाही, कधी म्हणतच नाही ते तिखट झालं वगैरे, तर काही चिंताच नाही. सो चला पटकन स्वयंपाक करून घेते ती यायच्या आत. हे बघा, सुंदर सुपर टेस्टी अशी काजू करी केली आहे मी आणि छान झाली आहे ग्रेव्ही. टेस्टी पण खूप जास्त झाली आहे, खूप जास्त. बघू शकता तुम्ही किती टेस्टी. कशी वाटली तुम्हाला भाजी? रिव्ह्यू द्या.
छान वाटलं.
खरोखर खूप टेस्टी. मानच हलवत आहे, मीच करत आहे तारीफ. बरं ठीक आहे. स्वानंदी झोपलेली आहे, आता मी पण जेवण करतो आणि मग मला व्हिडिओ एडिट करायचा आहे. रोज स्वानंदी झोप.
कमी खाल्ल्यावर तुम्ही असं म्हणसाल की बा तुम्हाला आवडली नाही, पण असं काही नाही, भूक कमी होती पण लेट जेवलो.
अच्छा अच्छा, त्यांना खूप आवडली भाजी, पण त्यांना भूक त्यांना भूक कमी आहे, तर ते म्हणतात उरली तर फ्रीजमध्ये ठेवून दे, मी सकाळी खाईल.
नंतर सकाळी खाऊ शकतो, फ्रीजमध्ये ठेवून द्या.
बरं ठीक आहे. तर आता स्वानंदी झोपली आहे. मी जेवण केल्यानंतर रोज व्हिडिओ एडिट करत असते, तर आता तेच आहे आजही. सो चला आता मी पटकन जेवण करून घेते आणि व्हिडिओ एडिट करते. सो कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग मला कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि एवढूसा जरी व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you so much all of you. Thank you.